Jintur तालुक्यातील गडदगव्हाण फुलवाडी तांडा येथील महिलांनी पुढाकार घेऊन जवळच असलेल्या पंचवटी तांडा या ठिकाणी शनिवार दिनांक 6 जुलै रोजी सकाळी 10 वाजता दारू विक्रेत्याच्या घरी धाड मारून गावठी दारू जप्त करून नष्ट केले. गडदगव्हाण फुलवाडी तांडा या ठिकाणच्या महिला सहभागी झाल्या होत्या. या गावठी दारू अड्ड्यामुळे आजूबाजूच्या जवळपास 3 ते 4 गावे तांडा वस्तीमधील महिला गेल्या अनेक महिन्यांपासून त्रस्त होत्या. अनेक महिलांचे पती, तरुण मुले या हातभट्टीच्या दारूला बळी पडल्यामुळे दररोज घरामध्ये मारहाण, वादाचे प्रकार असल्याचेही यावेळी महिलांनी सांगितले. महिलांना दररोज नाहक त्रास सोसावा लागत होता, तर पोलिसांकडे अनेक वेळा तक्रार करून देखील कार्यवाही केली जात नसल्याने शेवटी परिसरातील अवैध दारू विक्रीला वैतागलेल्या महिलांनी हा अड्डा उद्ध्वस्त करण्याचा निर्णय घेतला. शनिवारी सकाळी 10 वाजता या महिलांची झुंबड थेट हातभट्टी विक्रेत्यांच्या घरी पोहोचले. यावेळी हातभट्टी विक्रेता व महिला यांच्यामध्ये जोरदार बाचाबाची झाली. यामध्ये महिलांनी त्याला दारू विक्री न करण्याची विनंती केली, परंतु त्याने अर्वाच्य भाषा वापरल्याने शेवटी महिलांनी त्याच्या घरात असलेल्या जवळपास 100 लिटर हातभट्टी दारू पकडली व नष्ट केली. यावेळी पोलिसांना 112 नंबरवर संपर्क साधून माहिती दिली. यामध्ये जवळपास 100 लिटर गावठी हातभट्टी दारू महिलांनी पकडली. यावेळी संबंधित अवैध दारू विक्रेत्याने महिलांना धक्काबुक्की व दमदाटीची भाषा वापरल्याचा प्रकार घडला आहे. अनेक महिन्यापासून काही जण गावठी हातभट्टी दारूचा अड्डा चालवत होते. तसेच याच ठिकाणी दारूची विक्री केली जात असल्याने गावातील अनेक युवक व्यसनाधीन झाले. यामुळे गावात व घराघरात भांडणे सुरू झाल्याने गावातील महिलांनी चक्क स्वतः पुढाकार घेत या दारू अड्ड्यावर गावठी दारू पकडली व थेट वैतागलेल्या महिलांनी jintur पोलीस ठाणे गाठले. यावेळी तात्काळ हा दारू अड्डा बंद करा म्हणून थेट jintur पोलीस ठाणे गाठून कैफियत मांडली. यावेळी जवळपास 50 पेक्षा जास्त महिलांनी थेट पोलीस ठाणे गाठून संबंधितावर तातडीची कारवाई करून बंदोबस्त करण्याची मागणी केली. संबंधित प्रकरणाची पोलीस अधीक्षक बुद्धिराज सुकाळे यांनी दखल घेत संबंधित हातभट्टी विक्रेत्याला ताब्यात घेतले असून स्थानिक गुन्हे शाखेकडे संबंधित माहिती कळवणार असल्याचे यावेळी सांगितले.
बंद कर म्हणजे बनव, कोणाला बनवायचं तर काय करसाल तर करा म्हणजे. अरे तुला बोललं, काय काय बोललं आम्हाला, शेट उपट हे हे असं तसं बोलणं असतं का त्यांचं?
आमच्या बाया माणसाला
आमच्या मारहाण दारूच्या कॅनी 10 पकड्या सांडून दिल्या, ओढायले त्याची बायको ओढायली, ते ओढायले, गच्ची दाबायला बाईची ही मारहाण, एवढं हाताला मारहाण केली. असं असतं का त्याचं हे करणं?
20-25 वर्षापासून चालू आहे. आम्ही त्याच्या घरात गेलोच नाही अगोदरपासून, पण आता जास्त आमच्या जीवाच्या वरी गेलं म्हणून आम्ही आलो आता.
हा, ते करते म्हणून.
Jintur police station हद्दीमध्ये गडद गव्हाणवाडी एक गाव आहे. तर गडद गव्हाणवाडी गाव आणि तांडा, तर या तांड्यावरील आज काही महिलांनी 112वर कॉल केला होता. कॉल असा होता की गावामध्ये वाडीमध्ये हातभट्टीची दारू सुरू आहे. तर आम्ही तात्काळ आमचे जे अधीनस्थ अधिकारी आणि अंमलदार आहेत त्यांना सदर घटना ठिकाणी पाठवले आणि जे कोणी हातभट्टीची दारू तयार करत होते असे दोन लोकांना आम्ही ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले आहे. त्यांच्यावर आम्ही योग्य ती कारवाई करीत आहोत आणि त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई म्हणून आम्ही स्थानिक गुन्हे शाखा परभणी येथे त्यांना घेऊन जात आहोत.